हे हॅलो मित्रांनो, सर्वांनी स्वागत आहे S Q L learning सिरीजमध्ये. तर आपण S Q एलचे कॉन्सेप्ट शिकत आहे मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण सिक्स मॉड्यूल्स कवर केलेत ह्या लर्निंग सिरीजमध्ये. तर आज आपण शिकत आहे S Q एलचे INSERT INTO कमांडच्याबद्दल and S Q L null value and not null व्हॅल्यूबद्दल and S Q L update and S Q L delete, हे चार कमांडबद्दल आपण हे पूर्ण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण घेतो आणि कॉन्सेप्ट क्लिअर करायचे ॲज वेल ॲज आणि कसं प्रॅक्टिकल एक्झिक्युशन करायचं पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर चला, कशाला डिले करायचं, वन बाय वन पाहत चला. पहिला आहे S Q L in insert into. तर याचं काय डेफिनेशन आहे पहा. Insert into statement is used to add a new rows of data into a table in a Oracle database. म्हणजे एक टेबल असला ना, टेबलमध्ये रोचा डेटा नवीन ॲड करायचं झाला ना, ऑलरेडी हम आपल्यामध्ये एक्झिस्टिंग टेबल आहे, म्हणजे आपल्या डेटाबेसमध्ये एक ऑलरेडी एम्प्लॉय टेबल आहे म्हणून समजून घ्या. त्या टेबलमध्ये एक नवीन एम्प्लॉय जॉईन झाला ना, त्याचं डिटेल्स ॲड करायचं झालं ना, कसं आपण एक्झिस्टिंग डेटा टेबलमध्ये कसं करायचं, त्यावेळेस आपण वापरतो INSERT INTO स्टेटमेंटचा. तर ह्याचं सिंटॅक्स पाहू. ह्याचं सिंटॅक्स आहे simple, insert data from a entire table. म्हणजे पूर्ण टेबलमध्ये डेटा इन इन्सर्ट करायचं झालं तर कसं सिंटॅक्स आहे, INSERT INTO लिहायचं पहिलं, तिथं टेबल नाव लिहायचं, कुठलं टेबलमध्ये आपण डेटा इन्सर्ट करायचा आहे, नंतर ना व्हॅल्यूज टाकायचे. ओके, व्हॅल्यूज वन टू म्हणजे आणि किती एक आपणाला मोस्ट इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट माहीत राहिलं पाहिजे की डेटा टाईपबद्दल. आता ऑलरेडी आपण एक डेटा टाईपबद्दल एक व्हिडिओ पाहिलं आहे, प्रिव्हियस ऑलरेडी कंप्लीट केलेला आहे. तुम्ही नाही पाहिलं असलं ना, मी एंड ऑफ the ह्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन देतो आणि तिथं जाऊन पहा. म्हणजे तुम्हाला डेटा टाईपबद्दल माहिती कळाली ना पूर्ण, म्हणजे हे पूर्ण आपल्याला एकदम क्लिअरमध्ये समजून जातं. म्हणजे कसं कॉलमचा डेटा टाईप कुठला आहे ना, आपणाला पहिलं माहीत राहायला पाहिजे. आता एक एम्प्लॉय टेबल आहे तर ब फॉर एक्झाम्पल एक फर्स्टला सिरियल नंबर देतो, सेकंडला एम्प्लॉय I D देतो. ठीक आहे, एम्प्लॉय I D कसं आपण नंबरमध्ये लिहू शकतो आणि एम्प्लॉय नेम नेम नंबरमध्ये लिहू शकतो का नाही, त्याला कॅरेक्टर डेटा असतं. म्हणजे कसं आपण डेटा टाईप देतो ना, त्याच्याबद्दल आपणाला पूर्ण माहिती पाहिजे, बरोबर ना, त्यावेळेस आपणाला हे समजतं. तर बघू हे इन INSERT INTO टेबल हे फक्त नॉर्मल सिंटॅक्स आहे, एकदम इझी सिंटॅक्स आहे. तर प्रॅक्टिकली पण आपण एक्झिक्युशन करून पाहू तेव्हा की आपल्याला पूर्ण माहिती कळते याबद्दल. तर चला प पाहू प्रॅक्टिकल. हे आपलं S Q L learning सिरीजचं ओपन करू डेटाबेस.
S Q L learning series, okay, already open आहे. आता आपण ऑलरेडी आपल्यापाशी एक एम्प्लॉय टेबल आहे, जसं की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. एम्प्लॉय हे ऑलरेडी आपल्या डेटाबेसमध्ये सेव्ह आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये किती आठ रेकॉर्ड आहेत, बरोबर. आठ रेकॉर्ड ऑलरेडी ह्याच्यामध्ये आहेत, बरोबर ना. तर आपण INSERT INTO सिंटॅक्सचा वा वापर करून कसं न्यू डेटा ह्याच्यामध्ये ॲड करायचा पाहू. आता एम्प्लॉय टेबलमध्ये आपल्याला किती आहेत, फक्त आठ रेकॉर्ड दिसत आहेत ना. आता आपण आणखी एक रो ॲड करू, कसं करायचं इथं पहा, INSERT INTO जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहितो मी. इथं एम्प्लॉय टेबलचं नाव काय, एम्प्लॉय आहे, बरोबर ना. आणि इथं व्हॅल्यूज लिहायची, व्हॅल्यूज आता टाकायचा. तो एम्प्लॉय I D कसा आहे, आता इथं फक्त एक दोन तीन चार पाच, पाच नाही, बरोबर ना. आता पाचचा डेटा टाकू आपण. पाच आहे का ह्याच्यामध्ये? नाही ना, पाच घालू, कॉमा द्यायचं. नंतर एम्प्लॉय नेम, नेम कशात द्यायचं, आपलं स्ट्रिंग आहे, कॅरेक्टरमध्ये, कॅरेक्टरच द्यायला लागतं, बरोबर ना. कधी पण कॅरेक्टर अल्फाबेट्स लिहायचं झालं ना, सिंगल इन्व्हर्टेडमध्ये लिहायचं, म्हणजे ती घेत नाही तर एरर आउट होत असतं. तर आता इथं एक कुठलं तर एक श्याम म्हणून नाव देऊ, बरोबर. ऑलरेडी श्याम नाव नाही इथं, श्याम म्हणून दिलं. इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचा, झालं. कॉमा बी कंप्लीट करायचं. एम्प्लॉय I D दिली, एम्प्लॉय नेम दिलं, तसंच जेंडर देऊ. श्याम जेंडर येतं, ते पण अल्फाबेट होतं, त्यामुळं मेल आहे तर एम द्यायचं, बरोबर. आणि नंतर ना सॅलरी, सॅलरी नंबरमध्ये डेटाबेस, बरोबर. नंबर काय पण देऊ शकतो आपण, तिथं की आता थर्टी टू थाउजंड म्हणून दिलं, बरोबर. तर ब्रॅकेट कंप्लीट करायचं, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि हे पूर्ण सिलेक्ट करायचं आणि रन करायचं. वन रो इन्सर्टेड म्हणून आलं. एक रो इन्सर्ट झालं की काय करायचं, कॉमिट. कॉमिट म्हणजे काय असतं, जे बी आपण क्वेरी इन्सर्ट केलं ना, हे कन्फर्म डेटाबेसमध्ये सेव्ह व्हायच्या अगोदर सेव्ह करायचं झालं ना, पक्का कन्फर्म सेव्ह करायचं झालं ना, कमिट करायचं. हे टी सी एल आपण बघितलं होतं की T C L transaction control language, म्हणजे काय पण आपण चेंजेस केलं ना, परमनंटली व्हायचं झालं ना, कमिट करायचं. आता कमिट केलं की कमिट कम्प्लिटेड. तर आता आपण एम्प्लॉय टेबल पाहू. तर बघा इथं पाचचा डेटा आला, श्याम दिलतं, बरोबर. श्याम दिलतं, एम्प्लॉय I D काय दिली ती पाच, श्याम एम मेल आणि थर्टी टू थाउजंड, बरोबर का.
असं आपण किती पण डेटा ॲड करू शकतो. फक्त आपणाला ह्या कॉलमचा डेटा टाईप माहीत पाहिजे पाहिजे. जे बी डेटा टाईप आहे ना तेच ॲड केलं पाहिजे. दुसरा काय तर तुम्ही ॲड करायला गेला ना हे एरर आउट होतं. हे आपल्या डोक्यात राहिलं पाहिजे. I hope आपणाला कसं रो इन्सर्ट करायचं माहीत झालं. तर दुसरं सिंटॅक्स बघू, insert data into specific column column of co specific column of columns. म्हणजे फक्त कॉलममध्येच मला डेटा सेव्ह करायचा, स्पेसिफिक कॉलममध्ये करायचा आहे. तेव्हा कसं करायचं, फक्त दोन कॉलममध्ये करायचं आहे म्हणा. आता पूर्ण इथे किती आहेत, चार आहेत, तर मला फक्त दोनमध्ये करायचं, दोनमध्ये नाही करायचं. तेव्हा कसं करायचं, स्पेसिफिक करायचं झालं तर ह्याच्यामध्ये आता असं रो तर हजारो लाखो रो असतात, तेव्हा कसं करणार, फक्त आपलं स्पेसिफिक रोला कॉलमचा डेटा ॲड करायचा झाला ना, मग त्यावेळेस आपण कसं करायचं, आपण ह्या ह्याच्यामध्ये पाहू. फक्त आता एम्प्लॉय I D आणि नेम घालून बघू. आता इथं कसं राधान हे आलं आहे ना, नाहीतर आपण करू ही नल व्हॅल्यू आलं आहे. ठीक आहे, तसंच की अजून एक आपण ॲड करून पाहू कसं करायचं. तर सिंटॅक्स इथं काय, INSERT INTO टेबल नेम द्यायचं, कॉलमचं नाव लिहायला पाहिजे, कुठलं कॉलम लिहायचं, म्हणजे कुठल्या कॉलममध्ये आपण डेटा ॲड करायचा आहे ना, कॉलमचं नाव लिहायचं, एनपर्यंत करू शकतो आपण, आणि व्हॅल्यू पण ॲड करायची. इथं पण डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे की कुठलं डेटा टाईप आहे तेच ॲड केलं तर फक्त होत असतं. आता बघू, INSERT INTO टेबल नेम काय आहे, एम्प्लॉय आहे, जसं की सांगितलं बरोबर, एम्प्लॉय. आता कॉलम नेम काय करायचं आपण, एम्प्लॉय I D घालायचे, एम्प्लॉय I D बरोबर, एम्प्लॉय I D एक करायचा आहे, नंतर एम्प्लॉय नेम करायचा आहे, एम्प्लॉय नेम घालायचा आहे. ब्रॅकेट कंप्लीट करा. आता आणि इथं काय करायचं, व्हॅल्यू घालायची. आता व्हॅल्यू ॲड करायचं आहे ना. आता इथं फक्त आपण काय लिहिलं, इथं लिहिलं की आपण कॉलमचं नाव, आता व्हॅल्यू त्याच्यामध्ये ॲड करायचं, खाली व्हॅल्यू लिहायचं. आता व्हॅल्यू आपण ट्वेल्व देऊ, एम्प्लॉय I D twelve नाही आपल्यात, आता ट्वेल्व ॲड केलं, ओके, कामा दिलं. आता इथं काय करायचं, इथं आपण लिहू की एक नाव देऊ, कुठलं बी रँडम असलं ना, नाव कसं पण लिहायचं ह्याच्यामध्ये. आता किट्टी म्हणून नाव दिलं, बरोबर, काय देतो आपण तेच सेव्ह होतं, बरोबर, किट्टी म्हणून नाव दिलं, ठीक आहे, ब्रॅकेट कंप्लीट करा, ठीक आहे. तर आता फक्त आपण दोनच लिहिलं आहे, अजून दोन डेटा लिहिलं नाही, तर आपण पाहू त्या डेटामध्ये काय येतं. आता बघ, वन रो इन्सर्टेड, आणि काय करायचं आपल्याला, कमिट करायचं, ठीक आहे. हे कमिट केलं की परमनंट सेव्ह होतं.
आता सिलेक्ट करा आणि पाहू आपण टेबल काय डेटा सेव्ह झाला का नाही. इथं बघा, किट्टीचा डेटा सेव्ह झाला ट्वेल्ववाला. जे आपण दिलो नाही ना एम्प्लॉय नेम म्हणजे कॉलमचा नेम. आता कॉलमचं नेम आपण इथं फक्त दोनच डेटा दिलं तर एम्प्लॉय I D दिलं तर एम्प्लॉय नेम दिलं तर जेंडर आणि सॅलरी ह्याच्यामध्ये ॲड केली नव्हती. जेव्हा आपण ॲड करत नाही त्या जागी नल म्हणून येतं. नल म्हणजे खाली, म्हणजे काय व्हॅल्यू नसती त्यात. म्हणजे सिम्पल कॉन्सेप्ट आपल्याला माहीत राहिलं पाहिजे. नल असलं म्हणजे म्हणजे त्याच्या त्या ह्याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये काही सेव्ह नसतं, म्हणजे खाली असतं स्पेस. समजलं ना? असं आपण प्रत्येक सेपरेट कॉलमला पण डेटा ॲड करू शकतो. समजलं ना? हे झालं INSERT INTO सिंटॅक्सचा उपयोग. कसं एंटायर कॉलमचा काय एंटायर टेबलमध्ये डाटा कसं सेव्ह करायचं पाहिलो. जसंच की प्रत्येक एक कॉलमचा प्रत्येक वेगवेगळ्या कॉलमचा डेटा कसं सेव्ह करायचं पण ह्या माध्यमातून आपण शिकलो. तर दुसरा आहे concept S Q L null value. आता आपण मी सांगितलं होतं की नल व्हॅल्यू म्हणजे त्या कॉलम म्हणजे त्या फील्डमध्ये काय व्हॅल्यू नसती त्याला नल व्हॅल्यू म्हणायचं. तर आपण याचे कॅरेक्टरिस्टिक्स बघूया. Field with a null value is a field with a no value or blank, म्हणजे खाली. जसं मी सांगितलं की काय व्हॅल्यू नसते त्या कॅरेक्टरमध्ये फील्डमध्ये. फील्ड म्हणजे ते बॉक्स असतं ना, त्या बॉक्समध्ये काय व्हॅल्यू नसते त्याला आपण नल व्हॅल्यू म्हणायचं. When we have null value in a column we cannot use the comparison operator on it. कसं करू शकतो? व्हॅल्यूज नाही तर कम्पॅरिझन कसं ऑपरेटर कम्पेअर करू शकत नाही ना. आता खाली खाली कसं कम्पेअर करायला येतं ना? तसंच म्हणते की कधी पण आपल्या फील्डमध्ये आपल्या कॉलमच्या ह्याच्यामध्ये असं नल खाली राहिलं ना त्यावेळीच आपण कम्पॅरिझन ऑपरेटर त्याच्यावर वापरू शकत नाही. कम्पॅरिझन माहीतच आहे एकदम मला, greater than, is equal to, less than आपण शिकलो होतो ना प्रिव्हियस कॉन्सेप्टमध्ये, आपण एक्झाम्पल पण घेतलं होतं त्याचं. म्हणजे त्याच्यावर आपण उपयोग करू शकत नाही, अप्लाय करू शकत नाही डेटा अनलाइज करायच्या वेळी. In such cases we will use is null and is not null operator. म्हणजे हे दोन ऑपरेटरचा उपयोग आपण करू शकतो. Is null म्हणजे काय, is not नलचा उपयोग करू शकतो. तर is is null syntax कसा आहे पाहू. Select column one, column two up to column n, table name where column name is null. आता इज नलचा कसा उपयोग करायचा आपण हे तर सांगतो बघा प्रॅक्टिकली. आता काय आहे, आता जेंडर जेंडर नल असलेली म्हणा एम्प्लॉय नेम दे म्हणून आपण लिहायचं. कसं लिहायचं आता आपणाला कसं माहीत होतं, आता जेंडर कुणाकुणाचं अपडेट झाला नाही ते म्हणा व्हॅल्यू एम्प्लॉयचं नाव दे म्हणून आपण क्वेरी लिहायचं झालं तर कसं लिहायची, तर पाहू आता इज नलचा उपयोग करू ह्याच्यामध्ये. Select Employee select employee name लिहायचं, बरोबर, फ्रॉम एम्प्लॉय, बरोबर ना. <clears throat> एम्प्लॉय वेअर कंडिशन कंपल्सरी आहे, where gender is null, gender null असलेली व्हॅल्यू दे म्हणून आपण तिला क्वेरी दिली. तर त्याचा काय देतं बघू, राधा किट्टी, बरोबर ना. इथं आपण जेंडर दिलं ना, इथे जेंडर लिहू आपण, म्हणजे तुम्हाला कळतं त्यामध्ये जेंडरमध्ये आहे का नाही व्हॅल्यू. सॅलरी लिहिलं, जेंडर लिहायचं इथं आपण जेंडर लिहायचं, जेंडर लिहून सिलेक्ट करा, रन करा, तर नल व्हॅल्यू आहे, बरोबर ना. बघा आता नल व्हॅल्यू जेंडरचं नल असलेली, तसंच की आपण सॅलरी पण देऊ शकतो. आता इथं सॅलरी सॅलरी नल असलेलं म्हणा हे दे म्हणून सांगायचं. आता हे काढून टाकू इथं, जसं की आता सॅलरी नल असलेली is null एम्प्लॉईचं नाव दे म्हणून आपण लिहिलं. सॉरी, हे कॉमा इथं नसतं. ओके, रन करायचं, तर इथं किट्टी ऋषी राधाचं सॅलरी नल आहे, म्हणजे सॅलरी लिहिली नाही आपण, म्हणजे टेबलमध्ये सॅलरी नाही. इथं बघा तुम्हाला दाखवतो, इथं आहे का या तिघाची सॅलरी आहे का, इथं सॅलरी कॉलममध्ये आहे का, हे तीन कॉलम आहेत ना, सॅलरी लिहिली नाही, त्यामुळं इज नलचा उपयोग होतो. आता is not नलचा कसं करायचं, is not नलचं म्हणजे not null असलेली एम्प्लॉईची सॅलरी दाखव म्हणून. आता म्हणजे फक्त सॅलरी कोणाकोणाची आहे, कोणाकोणाची लिस्टमध्ये नाव आहे, म्हणजे सॅलरी ती त्या त्या एम्प्लॉईचं नाव दाखव म्हणून दिलं की फक्त आपण नॉट करायचं तिथं. आता इथं दाखवते, इथं मी एक तुम्हाला सॅलरी पण साईडला दाखवतो, बरोबर का. प्रत्येक एम्प्लॉयला सॅलरी आहे, बरोबर का. म्हणजे फील्ड सॅलरी ब्लँक असलेली एम्प्लॉय पाहिजे असले की ब्लँक असलेलं दाखव म्हणून आपण क्वेरी लिहायचं, बरोबर ना. आणि is not null म्हणलं की सॅलरी ब्लँक नसलेलं दाखव म्हणलं की आपण ब्लँक नसलेलं करू शकतो. असंच आपण कुठल्या पण डेटाबेसमध्ये पण आपण वापरू शकतो, बरोबर ना. म्हणजे कसं की फॉर एक्झाम्पल एक डिलेवरी एक सीट असते, एक डेटाबेस सीट असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल अमेझॉन फ्लिपकार्टमध्ये एक वीस ऑर्डर आलेल्या असतात, बरोबर. त्यामध्ये दहा डिलेवर झालेल्या असतात, दहा डिलेवर नाही झालेल्या असतात. आपण काय लिहू शकतो, जसंच की आता दहा डिलेवर झालेल्या ऑर्डरचे म्हणा ऑर्डर झालेली डिटेल्स दे म्हणून तेव्हा आपण दिलं ना, म्हणजे डिलिव्हरी झालेलं काय होते, खाली होते, खाली होत जाते डेटाबेसमध्ये, म्हणजे नल नल येत जाते. जर डिलिव्हरी नसलेले असतात ते असतात, तेव्हा आपण काय शकतो, याचा वापर करून आपण त्याचा डेटा रिट्रीव्ह करू शकतो. रिअल टाईममध्ये लय वापर डिफरंट डिफरंट टाईपमध्ये पण आपण is null is not नलचा उपयोग करू शकतो. हे तर छोटं मी फक्त दहाच दहा फक्त दहाच क्वेरी आहेत, म्हणजे दहाच डेटा आहेत, म्हणजे एका कॉलममध्ये दहाच व्हॅल्यू घातले. जसंच की लाखो हजारो डेटा असला ना तेव्हा लई हेल्पफुल होतं हे सर्व क्वेरीज. जसंच की is not null बी सेमच आहे, मी जसं सांगितलं ना आता select column one column two column N from table name where column name is not null. जसं की आपण आता हे पाहिलं क्वेरी is not null असलेलं दाखव म्हणलं की ते दाखवलं, बरोबर ना. I hope आपणाला हे नल व्हॅल्यूबद्दल माहीत झालं असेल. तर आपण जाऊ दुसऱ्या कॉन्सेप्टला, ते आहे हे पहा की एक एम्प्लॉय टेबल आहे, मी जस्ट तुम्हाला अंडरस्टँड व्हायसाठी दिलं. म्हणजे ही जे जे येलो केलं आहे ना ही नल आहेत, म्हणजे त्यामध्ये डेटा नाही, ब्लँक आहे ना, त्यामुळं नल म्हणून आपण इथं इंडिकेशन करू शकतो. ह्याला आपण कॉलम म्हणतो, असं रो म्हणतो, हे तर आपणाला सर्व्हिसने माहीत आहे. तर दुसरं बघू SQL अपडेटचा कसा उपयोग करायचा. SQL update म्हणजे काय, अपडेट नावच माहीत होतं की in S Q L command use to modify or change the value of one or more columns in existing row or database table. म्हणजे ऑलरेडी आपल्यामध्ये टेबल आहे, आता त्यामध्ये थोडं चेंजेस करायचं असलं तर कसं करायचं, तेव्हा अपडेटचा इस्तेमाल आपण करतो. तर याचं सिंटॅक्स आहे बघा, अपडेट टेबल नेम लिहायचं, सेट कॉलम नेम व्हॅल्यूला घालायची, कॉलम नेम टू व्हॅल्यू घालायची आणि कॉलम नेम टी आणि वेअर कंडिशन इथं मस्ट आहे, नाही म्हणलं तर अपडेट होत नाही, समजलं ना. तर आपण फॉर एक्झाम्पल मी घेतो की इथं एक नवीन शीट घेऊ आपण, बरोबर ना. इथं नवीन शीट घेतली. तर आता काय करायचं आहे, आता इथं जेंडर नाही, जेंडर नाही, सॅलरी नाही किट्टीची, तर आपण इथं जेंडर सॅलरी नाही, याची जेंडर आणि सॅलरी आपण अपडेट कसं करायचं बघा. इथं सिंटॅक्स कसं आहे तसंच लिहायचं, ठीक आहे. अपडेट म्हणून लिहायचं, अपडेट टेबलचं नाव काय आहे, एम्प्लॉय, बरोबर. एम्प्लॉय सेट, सेट लिहायची, व्हॅल्यू सेट करायची, set gender is equal to gender काय करायचं, किट्टीची जेंडर ईमेल घातलं, बरोबर, कामा दिला. इथं बघा जसं आहे ना तसंच लिहायला मी, ठीक आहे. आणि सॅलरी is equal to thirty twenty nine thousand म्हणून देतो असंच, बरोबर दिलं. आणि काय करायचं, वेअर कंडिशन मी सांगितलं की वेअर कंडिशन मस्ट आहे. वेअर घातलं, where employee name is equal to Kitty. आता किट्टीचं नाव कुठं आहे ना तिथं त्याची सॅलरी आणि हे अपडेट कर म्हणून आपण इथं लिहिलो, बरोबर. वेअर एम्प्लॉय नेम किट्टी. तर रन केला, वन रो अपडेटेड. आपल्याला माहीत आहे की कमिट करायला पाहिजे. कमिट केलं की कंप्लीट सेटअप होतं, म्हणजे पूर्ण डेटा सेव्ह होतो डेटाबेसमध्ये. तर कमिट झालं, आता रन करा. बघा इथं किट्टीचा मगाशी डेटा नव्हता ना, किट्टी इथं मेल घातलं ट्वेंटी नाईन थाउजंड जसं दिलं ना तसंच की आपण नाव पण कोणाचं तर चेंज करायचं झालं ना करू शकतो. ऑलरेडी एक नाव आहे कुठलं तर. आता इथं फर्स्ट नाव आहे प्रवीण आहे, तर प्रवीण डी करायचं झालं ना कसं करायचं? आता फॉर एक्झाम्पल प्रवीण डी करायचं आहे म्हणा, ते आडनाव पण घालायचं आहे म्हणून असं लिहायचं झालं ना, update employee update employee set employee name employee name employee name is equal to Praveen D, बरोबर. वेअर वेअर कंडिशन घातली, वेअर एम्प्लॉय I D टाकायची आपण, आता I D टाकू शकतो. वेअर एम्प्लॉय I D किती आहे, वन आहे, माहीत आहे ना. प्रवीणची एम्प्लॉय I D किती आहे, I D number one आहे. तर आता एम्प्लॉय प्रवीण डी करून म्हणून आपण इथं टाकलं आहे. रन करायचं, आपण पाहू काय होतं आहे. वन रो अपडेटेड. आता सिलेक्ट करून कमिट करायचं, कधी पण कमिट विसरायचं नाही. कमिट करून रन करा. तर आता प्रवीण होतं, प्रवीण डी झालं, अपडेट झालं ना. जसं आपण कुठलं बी प्रत्येक पण प्रत्येक व्हॅल्यू पण अपडेट करू शकतो अपडेटचा इस्तेमाल करून. I hope तुम्हाला अपडेट माहीत झाला असेल. आणि लास्ट आहे S Q L delete. Delete कसं करायचं S Q L डिलीटमध्ये म्हणजे बघा, आणि S Q L Command use to remove one or more row from the database table. म्हणजे एक नाही ती मोर, किती पण मल्टिपल मल्टिपल रो पण आपण डिलीट कमांड वरून डिलीट करू शकतो, म्हणजे कमांडचा वापर करून. डिलीट टेबल कराय डिलीट करायचं, टेबल नेम लिहायचं, वेअर कंडिशन कंपल्सरी घालायचं. इथे एक माहीत राहिलं पाहिजे की if you miss the where clause while writing the delete query, all records of the table will be deleted. म्हणजे आपण वेअर कंडिशन घातलं ना, डिलीट टेबल नेम दिलं ना, पूर्ण टेबलच डिलीट होतं. हे आपल्याला लक्षात राहू दे, कधी पण वेअर घालायचं. फॉर एक्झाम्पल आता मी नवीन कॉलम घेतो, डिलीट एम्प्लॉय. आता डिलीट एम्प्लॉय करून रन केलं ना, पूर्ण दहा रो डिलीट झालं. आता रोल बॅक करू. रोल बॅक करायचे एक ऑप्शन आहे. रोल बॅक झालं म्हणजे पूर्ण व्हॅल्यू आली. Select star from employee, आता इथं रन केलं. आता हे दहा व्हॅल्यू आहेत, आपल्याला डिलीट करायचं. आता कसं करायचं डिलीट? जसं आता कोणाकोणाची सॅलरी डिलीट आहे ना, सॅलरी नल आहे, त्याला ते कॉलम आपल्याला डिलीट करायचं आहेत. तर कसं करायचं? फॉर एक्झाम्पल आता डिलीट लिहितो बघा, डिलीट एम्प्लॉय वेअर घातलं, where salary is null. Salary null असलेले माझा कॉ कॉलम रोज नको आहेत. कोणाकोणाची सॅलरी झिरो आहे ना, सॅलरी मेन्शन केली नाही, त्याचा डेटा डिलीट कर म्हणलं की डिलीट करायचं. दो रो डिलीट झालं. आता आपण बघू, सिलेक्ट करून दोन रो डिलीट झालं, बरोबर. तेच आपण रोल बॅक केलं ना, आणि येतं डाटा रोल बॅक होतं. हे बघा, आणि दहा डेटा आलं. तेच आपण डिलीट करून आता इथं बघा डिलीट केलं आणि कमिट केलं. कमिट म्हणजे परमनंट, एकदा कमिट झालं ना रोल बॅक होत नाही. आता कमिट केलं ना, आता कमिट कम्प्लिटेड. तर आता दोन डेटा डिलीट झालं, बरोबर. तर आता रोल बॅकचा वापर केला ना, रोल बॅक होत नाही. रोल बॅक झालं, खाली लिहिलं आहे पण इथं डेटा येत नाही. दहा होतं ना डेटा, आठ झाले, म्हणजे परमनंटली डिलीट झाले. त्यामुळं आपण डिलीट करायच्या वेळेला कंपल्सरी वेअर कंडिशन आहे ना, लई ध्यानात ठेवून घालायला लागतं, म्हणजे नाहीतर पूर्ण डेटा एंटायर स्प्रेडशीटच डिलीट होऊ शकतं.
हे आहे डिलीट कमांडचा उपयोग. डेटाबेस अनलाइज करायचं कसं SQL डेव्हलपरमध्ये वापर करायचा आणि डेटा रिट्रीव्ह करायचं, चेंजेस करायचं. ह्याला मॅनिप्युलेशन म्हणते DMLCommands, म्हणजे DataManipulation. डेटामध्ये चेंजेस करायचं झाला ना, हे सर्व D M L command आहेत. I hope आपणाला हे पूर्ण चार कमांडबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेल. काय तर आपल्याला ह्याच्या रिगार्डिंग काय क्वेश्चन गिशन असेल ना, कमेंटमध्ये लिहा, मी त्याचं सोल्युशन पूर्ण करायचं सोल्युशन तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्याला काहीतरी व्हिडिओ छान वाटला असेल तर मित्रासनी, शिकणाऱ्याला, जे बी आपले फ्रेंड्स आहेत ना, शेअर करा. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.